मी शरण आलो तुझ्या पाया बाळूमामा, मी शरण.
नमस्कार मित्रांनो, श्री सद्गुरू संत बाळूमामाचं पारायण आपण चालू केलेलं आहे. तर तिसरा अध्याय जो आपण बघितला आहे तो मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेला आहे. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे चौथा अध्याय बघणार आहोत आपण मित्रांनो. चांग भलं चांग भलं चांग भलं चांग भलं, सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. ठीक आहे, तर चौथा अध्याय आपण पाहूया. बघा, बाळू परते घरी काही झालेची नाही ऐसे परी, माता पिता खिन्नता भारी नेनते जे ते म्हणतो करणी केली की भत्ते तयासी झपाटली, म्हणू म्हणून बाळूसी आली दशा ऐसी. मग शोधती पंचाक्षरी देवा साकडी नाना परी, बाळू देवांचा दूत तरी अज्ञानी ते. संताचे वागणे विचित्र वेगळे तयाचे तंत्र, न जगती तैसे यंत्र चाकुरीचे. कैराग्य तयाचा स्वभाव अपूर्ण असे भक्तिभाव, ज्ञानाचे ते परिराव लोका न कळे. देह प्रबंधे जोडे काही जोडे काही मोडे, मी माझे असे वेडे मूढ लोक. तया दयाळू म्हणती कोणी ते कठोर ही ही बोलणी, ते दुर्गुणी तैसी गुणी. मानती तया. वा बाळूसी थोरली भगिनी खिलारे नामे घराणी, बाळूसी प्रेम प्रकरणी केली तिने. ती माता लेकरू वाळी नेई तयासी आपुली राऊळी, लेकरे मामा म्हणून जवळी अहोरात्र. औसा बाळूचा झाला मामा कष्ट करी भगिनी घामा, तयाचा कामावरी प्रेमा जीवापाड. चांग भलं चांग भलं चांग भलं, बाळूबाबाच्या नावानं चांग भलं. जे जे पडे ते करी नेटके, काम आठी प्रामाणिकपणे, तमाशा चित्रपट नाटके कधी न पाहे. बाळू वाढो जैसा लागे गंगूचे मनी स्वप्न रंगे, जावये न पाहावा लागे घरीची असे. मग बाळूसी नापुरता भगू सत्यव्वा योजिता, बाळू गंगूसी म्हणे हा भलता विचार सोड. आम्ही देवाचे चाकर अर्थाचे असो माहेर, प्रपंच भोग नश्वर आम्ही नाही. परी त्याचे न ऐकती कोणी लग्न केले दाटावानी, जरी वडे बाळूची वाणी विघ्न थोर. म्हणे भांडव जवना उत्तरे यमदूत तेथे अवतारे, एक प्रेत तेथून विचारे स्मशानाकडे. ते कोणी न घेई मनी लग्न लागले नाना जनी, परी गंगुसी तिसरे दिनी वैधव्य आले. मग संपत्ती ब करी वाळू निघाला देशांतरी, आयुष्याचे का धनगरी स्वीकारले ते.
पांघरून घोंगड वाकळ, अंथरूण शिवाळी ढेंगळे, आणि स्वच्छ की गांडूळ गोड मानी. बाळाची दशा सॉरी बाळाची दिशा आंगळी, परिणीती होती वेगळी, तरी तया केली जवळी हट्ट नाही. चांग भलं चांग भलं चांग भलं, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, एक वेळ तुम्ही आदमापूरला येऊन बाळूमामाचं दर्शन घेऊन जावा, ही माझी इच्छा आहे मित्रांनो. चला पुढे पाहू. पत्नीचा करी प्रतिपाळ, तैसा मेंढ्यांचा सांभाळ, निघून जाई काळ न कळता. करी भांबुळीची बेणी, व्यवहाराची बोलणी, परिदेवी तो अंतकरणी साठवी सदा. बकरी जव पिळे खाई, धनी खुरपूस सदा बोलणी, शिवी देई ती निवांत ऐकुनी घेई प्रपंचा लागी. असेही जीवन फिरते, पुढे घडे ते ऐका धोते, करुणी रसाचे भरते. आता असे चौथा अध्याय पूर्ण, जेणे अविदा होईल, अज्ञानाचा गहिरा पूर्ण फिका होई. चांग भलं चांग भलं चांग भलं. मित्रांनो, असेच अध्याय तुम्हाला ऐकायचे असल्यास तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या यूट्यूब चॅनलवरती हा माझा अध्यायाचा परिपाठ तुमच्या सगळ्यात आधी मोबाईलवर येऊन जाईल. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर बटन दाबून क्लिक करा, शेअर करा, कमेंट करा. जय बाळूबाबाच्या नावानं चांग भलं. नक्की तुम्ही या आदमापूरला, मी तिथे तुम्हाला भेटेन. चला.